तर मित्रांनो, मी तुमचा लाडका सचिन जाधव आणि अशा तऱ्हेने आज मी बैलगाडी क्षेत्रातल्या जानेमाने हस्तीला तुम्हाला भेटवत आहे.
टपरी हो.
ते म्हणजे आपले अण्णा
टपरी टपरी होय म्हणायचं, टपरी सांगतो.
अण्णा आणि ह्यांनी आतापर्यंत खूप बैलगाडी क्षेत्रात नाव कमवलं आहे आणि ह्यांना एक गाडी जरी मारली तरी ह्यांना पाचशे हजार रुपये मिळतात. तरी ह्यांनी आता जवळपास ए- खूप पैसे कमवले आहेत की ह्यांनी आता मी माझ्या पुढं सरकतो, तुम्हाला मी पण दिसलं पाहिजे, कारण का हा चॅनेल स्वतः माझा आहे. आणि ह्यामध्ये आता बैलगाडी क्षेत्रातले जानेमाने हस्ती आपण अण्णा, तसं त्यांचं नाव विजय जाधव आहे. कोणाला संपर्क करायचा असेल तर मी कॅप्शनमध्ये त्यांचा नंबर देतो. तुम्हाला कोणत्याही अड्ड्यावर त्यांना बोलवायचं असेल तर बोलवा. यांच्यापाशी स्वतःची गोडी पण आहे, आहे ना गोडी?
आहे की.
एका गोडीला फेरा किती घेता पैसे?
पाचशे पाचशे.
जर तुम्हाला घोडी जर पाहिजे असेल तरी ते आहे त्यांच्यापाशी घोडी. एका घोडीचा फेरा जर मारला तरी पाचशे रुपये द्यायला लागतात आणि ड्रायव्हरला पाचशे रुपये, असे टोटल हजार रुपये. एका फेऱ्याला हजार रुपये. जर तुम्हाला घालवायची तयारी असेल तर संपर्क साधा आमच्या विजू ड्रायव्हर यांना. राहतात आदरकीमध्ये. आणि आता जवळपास त्यांनी बैलगाडी क्षेत्रामधून इतका पैसा कमावला आहे की ते आता स्वतःचं घर बांधतात स्वतःच्या कष्टावर. अ, थोडेफार बैलगाडा क्षेत्रातले तुमचा अनुभव सांगा की.
नाही काय अनुभव काय सांगायचं आता, एवढं येऊ नको घेऊ.
अहो, तुम्ही गाडी गाडी हाणताना कसं काय हाणता, म्हणजे तुम्हाला भीती अशी वाटतच नाही का?
नाही काय भीती
आ?
वाटायचा काय विषयच नाही.
तुम्हाला थोडीफार बी भीती वाटत नाही का?
नाही नाही, भीती काय तेव्हा आता मस्त पडलोय डोक्यात टाकायचं पण नाही काय.
अहो हम्म. जर तुम्ही जर थोडंफार पडला वगैरे तुम्हा हम्म.
काय हो का, काय झालं तरी त्यातच मारायचं, किती काय झालं तरी त्याचं नाही काय.
हम्म. म्हणजे तुमचे जीव की प्राण बैलगाडाच आहे.
हा तेवढंच मारायचं ते ते मारायचं.
तरी माणस हम्म. एका एका माणसांची काय काय आवड असते ते बी पाहू.
बरोबर.
जशी शहरातल्या मुलांची आवड असते क्रिकेट, त्यानंतर कबड्डी, खेळ खेळ असे भरपूर खेळ आहेत.
हा.
तसे गावाकडच्या पोरांची आवड म्हणजे एकच बैलगाडा क्षेत्र. ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये असे कितीतरी लोकांनी आपलं जीव की प्राणी दावा लावलेला आहे. त्यातलेच एक म्हणजे आपले विजू ड्रायव्हर. हे काय गाडी हाणायला भेट नाहीत, तरी आपण त्यांची मुलाखत अजून कंटिन्यू करू, त्यांना व्हायचं हे करू आणि मग ते अजून बोलतील आपल्या संघ. पाच मिनिटाचा ब्रेक घेऊ.